गुड इव्हनिंग गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे मिनिस्ट्री ऑफ द होम अफेअर्स अँड फॉरेन्स डिव्हिजन ह्यांच्या काढलेल्या ऑर्डरी प्रमाणे रिगार्डिंग द रिवोकेशन ऑफ द एस ए ए आर सी विजा फॉर द पाकिस्तान नॅशनल्स हांची विजा सस्पेंड केली तुरंत त्या विषयाचेर आणि आणि सेक्युरिटी विथ द uh, नेशन आज uh, पर्सनली होम मिनिस्टराचो म्हाका फोन आलो आणि होम मिनिस्टरचा फोन येऊन की पुराय सेक्युरिटी आणि रिगार्डिंग द पाकिस्तानी विजा पाकिस्तानी नॅशनल्स हांगा जे रावता हाज्या संदर्भात हांवें पर्सनली मिटींग होल्ड केली आता स्वतः सेक्रेटरी होम होम मिनिस्टर्स डी आय डीआयजी आणि बाकीचे सगळे पुराय देशातली मिटींग आता साडे सा वरांचेर चालू हेजेर हांवें आमचे सगळे पुलीस सेक्युरिटीज अलाँग विथ द कलेक्टर्स ओके सी एस सी आय एस एफ नेव्ही आणि कोस्टगार्ड पुराय राज्यातल्या सेक्युरिटीच्या विषयाचे आताच मिटींग होल्ड केली आणि मिटींग होल्ड करून पाकिस्तानी नॅशनल्स जे गोयात संदर्भात माहिती जाणून घेतली आणि ताज्या भायर बाकीचे सेक्युरिटी जितके कन्सर्न्स असा तितके सेक्युरिटी कन्सर्न्स कन्सर्न सगळे एस पीज सी आय एस एफ नेव्ही आणि कोस्टगार्ड हांकां त्या पद्धतीची इंस्ट्रक्शन दिली देर शूड बी द कॉर्डिनेशन ऑलवेज बट आता कॉर्डिनेशन आणि मातशें टायटन खातीर सी आय एस एफ नेवी कोस्ट गार्ड एंड गोवा पोलीस अलोंग वीथ द कलेक्टर्स हाज्या बरोबर कॉर्डिनेशन जावचें ताज्या खातीर आजची ही मिटींग आशिल्ली पयल्यान पयलीं गोयात आता आयच्या घडीक तीग जाण पाकिस्तानी नॅशनल आसात जे शॉर्ट टर्म विजाचेर आशिल्ले जे आमकां आयडेंटीफाय झाले ते शॉर्ट टर्म विजा त्यांना जाता तितके बेगीन जो uh, सत्तावीस म्हणजे ऍक्च्युली फॉर्टी एट हा दिले त्यांच्यानी देश सोडून वचूक ती त्यांना तीग जे इन्स्ट्रक्शन्स ऑलरेडी वतली त्यांची आम्ही परमिशन्स त्यांच्या पुढे कंटिन्युशन करू ना बट तातुतले वेगवेगळ्या विजा ऑल टुगेदर देर आर द डिफरंट सिक्स्टीन विजा कॅटेगरीज असतात भर एस ए आर सी वीच इज रिवोक्ड टिल ट्वेंटी सिक्स्थ ऑफ एप्रिल visa on arrival, which is revoked 27th of april. business visa, 27th of april. film visa, 27th. journalist, 27th. transit, 27th. medical visa, 29th. conference is 27th. it is an uh, mounting revoked 27th. student, 27th. diplomatic and officially, as de decided by the mea, Ministry of uh, external affairs. लोंग टर्म विजा इट इज नॉट एप्लिकेबल सध्या विजिटर ऑन विजा वीच इज एन ट्वेंटी सेव्हन ग्रूप टुरिस्ट विजा ट्वेंटी सेव्हन पिलिग्रीम विजा ट्वेंटी सेव्हन आणि ग्रूप विजा ग्रूप पिलिग्रीम विजा टू मायनॉरिटीज ऑफ पाकिस्तान वीच इज ऑल्सो ट्वेंटी सेव्हन अशोक सोळा पद्धतीच वेगवेगळ्या विजाज जो आशिल भिततल जर दोन सोडलो म्हणजे डिप्लॉमॅटीक एन ऑफिशल्स आणि लॉंग टर्म विजा ह्यो सगळ्यो विजा ज्यो आसा ह्यो एकुणतीस पर्यंत मेक्झिमम टू मॅक्झिमम त्यांच्यानी कॅन्सल केल्ल्यो आसा मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स त्यांच्यानी हा <laughs> डेडलाईन टू um, एक्झीट uh, द इंडिया फॉर द विजा होल्डर्स तांच्यांनी ही डेट दिल्ली आसा अप टू मेक्झिमम इज ॲन ट्वेंटी नाईं अदरवायज ट्वेंटी सिक्स ट्वेंटी सेवन आनी ट्वेंटी नाईंथ इज मॅक्झिमम त्यांच्यानी कंट्री जाय त्या खातीर गोंयांत तीन पाकिस्तानी विजा घेऊन आशिले त्या जाणांक मॅसेज ऑलरेडी म्हणजे कालूच गेल्ली असा की त्यांच्यांनी त्यांच्या प्रमाणे सव्वीस तारीख किंवा सत्तावीस तारखेपर्यंत देश सोडून जाय म्हणून लाँग टर्म विजाचेर रावपी ऑलमोस्ट सतरा जाण लोक जे लाँग टर्म विजा घेऊन रावता त्यांची पांच वर्षांची अशी विजा ताचेर ता सरकार मॉनिटर करता तांकां कंप्लिटली म्हणजे तांचेय बी लाँग टर्म व्हिसा असल्या कारण ते पाकिस्तानी नॅशनल असल्या कारण ते डे टू डे रावता कशें रावता खंय कसे हे आमी मॉनिटरींग जे असं पण हे त्यांचे डिसयडेड सगळें सांगता आसतना आम्ही कंप्लिटली स्टेटीत फाल्याच्या इट इज अ कोंबिंग ऑपरेशन बाय द स्टेट इन अ मयग्रेंट सेटलमेंट एरिया वेरिफिकेशन ऑफ द डॉक्युमेंट्स कोणाकू आधार कार्ड असा वोटींग कार्ड आसा गोंयांतल्या काय ना गोयातले जर नासत जाल्यार भायले आधार कार्ड किंवा वोटींग कार्ड तेंय त्यांनी प्रोड्यूस करचे पडटलें तो खंयच्यान आयला कितें आयला कित्याक आयला हजे त्यांनी व्हरिफिकेशन जे पळय पण हे दिवचे पडतं ते कोंबिंग ऑपरेशन स्टेटींत अशा वेगवेगळ्या वे एरियांनी स्टार्ट करतले इंटेलिजन्स कलेक्शन करण्या सुरुवात केल्ले असा त्या खातीर सगळ्या जाणांनी कॉपरेट करचे गोंयांत रावपी वेगवेगळ्या बाकीच्या स्टेटींतले जे नागरिक राहतात आमकां सहकार्य करप गरजेचें आसा पोलीस प्रेजन्स ऑन द प्रोमिनंट प्लेसीस टुरिस्ट किंवा क्राउडेड प्लेसीसचेर फाल्याच्या मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्सीस हे सगळीकडे असतले त्या खातीर सगळ्या जणांनी सहकार्याची अपेक्षा असा सरप्राईज नाकाबंदी वेगवेगळ्या ठिकाणी रातच्यो इवन जो वेळ दिसाच्योय बी सरप्राईज नाकाबंदी आसतल्यो स्ट्रेंथनींग द सेक्युरिटी ऑफ द वायटल इन्स्टॉलेशन्स या जाग्यांचेर आसतले सी विजील आमी मोठ्या प्रमाणात दवरपाक सुरवात केल्या Uh, वेगवेगळे वे जे फिशरीज बोट आणि बाकीच्या सगळ्या जाग्यांचे रिगरस व्हेरिफिकेशन ड्रायव्ह फॉर द मायग्रंट आणि खातीर कंटिन्युअसली पोलीस व्हरीफिकेशन करतले स्ट्रेंथनींग ऑफ द सेक्युरिटीज एट रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्ट हांगासर सेक्युरिटी टायट केली आसा एक्शन अगेन्स्ट द ओवरस्टेईंग ऑफ द फॉरेनर्स ओवरस्टेईंग फॉरेनर्स कोण कोण असा हे सगळे तांचेर वचून व्हरिफिकेशन करप हे सुरुवात आसा हांवें जशें सांगले तसे सी आय एस एफ आणि होल पुलीस फोर्स आयच्या मिटींगेक प्रेजेंट आशिल्ले तीन पाकिस्तानी जे तुरंत देश सोडून वचपाक जाय तेंच्यांनी ते रावताले त्यां मेसेज पासून जाल्या की तेंच्यांनी देश सोडून जाता तिके बेगीन वयचे सतरा लाँग टर्म विजाचेर आसात तांकां मॉनिटर करतले होम डिपार्टमेंटात जी एडवायजरी इश्यू केली असा मिनिस्ट्री ऑफ होम्स गवमेंट ऑफ इंडिया ती एडवायजरी आम्ही फॉलो करतले राज्यात कम्युनल हार्मोनी लोकांनी मेंटेन करची खैसरूच धर्माच्या मदीं झगडी न्ही हें हांव आवाहन करता कारण हो इन्सिडंस धरून जरी आंदोलन आनी हे ते खंयसरूच करिनास तर कम्युनल हार्मोनी मेंटेन करप गरजेचें आसा ओके काश्मीरी स्टुडंट्स आणि बाकीचे लोक जे जे बिझनेस एक्टिविटी खाती रावता त्यांच्यांनी बी आमच्या पोलीस डिपार्टमेंटाक संपर्क करचो तांकां सेक्युरिटी दिवप हे आमचे कन्सर्न आसा तांकांय पुराय सेक्युरिटी जी आसा न्ही आशा सगळ्या जाणांक देतले इवन दो वी आर मॉनिटरींग द सोशल मिडिया आनी बाकीचे सगळे मॉनिटर करता नायट पेट्रोलिंग खूब मोठ्या प्रमाणांत जातलें आय आर बी आय आर बी बेटालियन वेगवेगळे कडेन नाकाबंदीचेर घातलेले आसा पी एफ आय आनी एस डी पी आय हांचे जे लिस्टेड्स आसात ना दो, हं दोन्ही ऑर्गनायझेशन बॅन आसा बट हाज्या पयलीं ज्यांची नांवां ज्यांना ह्या ऑर्गनायजेशनच्या हाज्या सकयल सेक्युरिटी कन्सर्न म्हणून हाडलेले त्यांना पुलीस स्टेशनाचेर परत एकदां आफोन हाडप त्यांची चवकशी करप हे सुरू जातले कॉस्टल सेक्युरिटी आसतना कोस्ट गार्ड देवी फिशरमॅन सी ओ पी हांची ऑलरेडी मिटींग हां आमच्या डी जी पी आय जी पी लेवलाचेर ऑलरेडी मिटींग घेतल्या ॲडिशनल लेवलाचेर लेवलाचे मिटींग घेवन वेरीफाय केल्या हांगासर म्हणजे आम्ही कोस्टगार्ड सेक्युरिटी म्हणता असताना जवळपास एट ट्वेंटी सिक्स रजिस्टर्ड ट्रॉलर्स असा एक हजार दोनशे स हे आमच्याकडे कॅनोज आसा रजिस्टर्ड लेबर्स वचपी लेबर्स हांकां वेरिफिकेशन सुरू आहे इन फ्युचर बायोमॅट्रीक तिर करपाचो सरकाराचो ध्यास असा कारण कोण लेबर वता कितले लेबर परत येता एकी सेक्युरिटी टायट्स आमी ठरला हातूर जवळपास लँडिंग जेटीज जो ह्यो सिक्स लँडिंग जेटीज आसा ट्वेंटी एट रॅम्प्स असा ताजेर व्हरीफिकेशन सरकार कंटिन्युअसली तेजेर पेट्रोलिंग आणि मॉनिटरींग करतले सागर कवच ऑलरेडी ड्राईव्ह सुरवात केल्ले असा सागर कवच ड्राईव्ह करता आसतना बाकीच्या सगळ्या जाणांक विश्वासात घेवन अशा पद्दतीचे वेगवेगळे सागर कवच ड्राईव्ह आम्ही सुरवात केल्या विकली मार्केटात जे मयग्रंट्स येतात त्यांच्या आपलं आयडी कार्ड कम्पलसरी आपल्या बरोबर घेऊन येऊचे आयडेंटिफिकेशन कार्ड असं असा खचं विकली मार्केट असुनी आमचे व्हेरीफिकेशन पोलीस वचं त्यांचे व्हेरीफिकेशन करतले आणि त्यांच्याकडे आयडी कार्ड जर त्या स्टेटीतले सुद्धा नसत स्ट जर त्यांना पोलीस आपल्या ताब्यात घेऊन शकता म्हणून हांगा गोयात येवपी सगळे जे विकली मार्केटाक खेळी ट्रेडर्स आसतले सब्जी मंडी असले फ्रूट मार्केट मटन मार्केट्स जे लेबर्स कोण विकता ह्या सगळ्या जाणांनी अशा पद्धतीचे आयडेंटी कार्ड हे कंपलसरी असा हॉटेलर्स बी एन बी रूम्स हे सगळे जे आहात पण तेंच्यांनी कंपलसरी आपलो सी फॉर्म जो असा पहिले हो सी फॉर्म तेंच्यांनी भरून घेवप हो कंपलसरी असा कॉन्ट्रेक्टर्स ह्यांच्यानी आपलेबर्स हाडा असताना त्यांचे टेनंट व्हरिफिकेशन करप हे सामके गरजेचे असा त्यांच्या टेनंड व्हेरीफिकेशन करचे नवीन विशेष करून लोक जे गोयात येतात त्यांच्यानी आपले आयडेंटिफिकेशन चड दीस जर जर राहता असत झाफिकेशन हे जातले त्या खातिर बी पोलीस सेक्युरिटी आपली कम्प्लिटली टायटन करीत असा आम्ही पुरस्टेटीत म्हणजे सेक्युरिटी सगळ्यांक सगळ्यांनी व्हरिफिकेशन्सांनी सुरवात केला आ, देशात दिसता कोयरचा जो जम्मू आणि काश्मीरच जो अपघाती हमलो ज्या टेररिस्टांनी केलो हे टेररिझम सोंपोवपा खाती माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी जी पावला उचलल्या की टेर्रिझम नष्ट करप टॅरिझमच्या विरोधात स्ट्रोंग पावला उचलताना त्या खातीर पुराय गोंयची जनता गोंयचें सरकार हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या बरोबर कंप्लीटली असा आणि परत परत एकदा आम्ही खातीर बाकीच्यो सगळ्यो सेक्युरिटी फोर्सीस अलर्ट करपा खातीर गोंय सरकारांतले पोलीस डिपार्टमेंट आणि हांगासर आसलेल्यो सेंट्रल एजन्सीस हांच्या बरोबर मिळून काम करता आम्ही आयच्याच स्टेटींत म्हणजे ऑलरेडी फाटले दोन तीन दीस जाले अशा पद्दतीच्यो वेगवेगळ्यो वे, रिव्ह्यू मिटींग्स हे पुलीस कोस्ट, कोस्टल पुलीस आय बी एस बी हे सगळेजण घेत आशिल्ले आयची ही हाय लेवल मिटींग अलाँग विथ द कोस्ट गार्ड नेव्ही सी आय एस एफ पुलीस हांच्या बरोबर घेऊन पुराय सेक्युरिटीचो रिव्ह्यू आज एज अ होम मिनिस्टर हांवें घेतला म्हाका खात्री असा की गोयचे लोक आनी गोयात येवपी ट्युरिस्ट हे सगळे जाण कॉपरेट करतले आणि गोयात कम्युनल हार्मोनी आम्ही आतापर्यंत जी करी मेंटेन करीत आयिल्ली आसा ती कम्युनल हार्मोनी मेंटेन उरतली हा जो विश्वास हांव दित आणि लोकांनी बी अशा पद्धतीचे सहकार्य आमच्या सगळ्या सेक्युरिटी फोर्सिस करचे लॉंग टर्म विजा सोळा जण लाग टर्म विजाचे सतरा जण लोक रावता काही जण दे आर मेरीड विथ अ गोवन किंवा ते मेल फेमेल दोन्ही असतात हिंदू मुस्लिम कॅथलीक या तिनु कम्युनिटीतले असा नॉट पर्टिक्युलरली फ्रॉम द वन कम्युनिटी ते एकतर आपल्या लग्न जाऊन आपल्या स्पॉसच्या बरोबर हांगासर रावतात चशे तसे असतात त्यांच्यालिटी घेऊ ना गोयात जितके टुरिस्ट येतात म्हणून म्हटलं की ॲट अ एअरपोर्ट नेवी आणि इवन दोन ॲट अ स्टँड आम्ही कंप्लिटली विजील दवरून असा सस्पेक्टेड डाऊटफुल जर कोणाक दिसता असत त्यांनी आपलं आयडेंटिफिकेशन दिवप हे गरजेचे असा टुरिस्ट प्लेसीसचेर इवन द हॉटेलाक त्यांच्यानी सी फॉर्म भरून घेवप कंप्लिटली गरजेचे आसा इज फ्रॉम नॅशनल खंयचो हे आयडेंटिफिकेशन करप आनी इन फ्युचर जर त्यांना दिसले इज द पाकिस्तानी नॅशनल कम फ्रॉम द डिफरंट कंट्री जाल्यार जातं पोलिसीक इनफॉर्म कर हे गरजेचे सतरा तरी गरमेंट ऑफिशला कडेन लग्न बी झाले असा हांव तिथून डिटेलात वचना आय एम आय एम नॉट गोईंग इन डिटेल बट वी द दिकॉर्ड ऑफ ऑल सेवेंटीन आणि वी आर स्ट्रिक्टली त्यांचे लक्ष दरूनेकपोस्टाचे बॉर्डर चेकपोस्टाचे स्टेटीच्या आम्ही ऑलवेज सेक्युरिटी uh, आणि टाईट जातली म्हणून आम्ही म्हटलं की आमकां सस्पेक्टेड कोण असत त्यांचे चरीफिकेशन मोठ्या प्रमाणात जातले आणि ताज्या खातीर पत्रादेवी पोळे मोले केरी हंगासर पोलीस फोर्स असो चड मोठ्या प्रमाणात आम्ही डेप्यूट करतले पुराय काश्मीरी प्रोटेक्शन दिवप हे आमचे काम आणि त्या सगळ्या कडल्यान स्टेटी कडल्यान प्रोटेक्शन मेळटले आयच्या प्रेस जे आसा तेंच्यांनी कन्सर्न पुलीस पोलीस स्टेशनचे इन्फॉर्म करचे ते रावता थंयसर आणि त्यांना सेक्युरिटी जी आसा ही कडल्यान कंप्लिटली प्रोवायड केली वयतली दे आर दे हॉकर्स बॅगर्स आम्ही काढून उडोवपाक लागलेले असतात म्हणजे त्यांना हॉक हॉकर्स आणि बॅगर्स ह्यांच्यापासून प्रवृत्त खातीर वेगवेगळे ऍक्शन्स आम्ही टाइम टू टाइम घेत असा ऑफकोर्स नॉट रिटन आयडी प्रूफा एकोर्डिंग टू द पनिशमेंट किती आता पण नू की त्यांना पोलीस पनिशमेंट फॉलो करची पडतली गवर्नमेंट ऑफ इंडिया मिनिस्ट्री ऑफ द एक्स्टर्नल अफेयर्स एंड मिनिस्ट्री ऑफ द होम से जो इंस्ट्रक्शन आया है और खास करके होम मिनिस्टर अमित भाई शाह